आपण आज गणिताचा एक खेळ खेळणार आहोत आणि त्या खेळामध्ये आपल्याला हाताने क्रिकेट खेळायचं आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय, मग आपण हाताने क्रिकेट खेळणार आहोत. आणि त्या क्रिकेटचे मुलींच्या गटाचं, मुलींच्या टीमचं लिहिणार आहे स्कोअर लिहिणार आहे हिमांशू आणि मुलांच्या गटाचे स्कोअर लिहिणार आहे आयुष. स्कोअर लिहिणारे तयार आहेत आणि आपल्याला हाताने दाखवायचं 1 run, 2 run, 3 run, 4 run, 5 run, 6 run. आलं लक्षात? हे हाताने आपण बिना बॅट बॉलचं आपण खेळणार आहोत. सारखे रन आले तर ती मॅच ड्रॉ होईल आणि ज्याचे जास्त असतील त्याला मार्क्स मिळतील. ठीक आहे, चलो आता सोहम आणि स्वरा समोरासमोर उभे आहेत. स्टार्ट. 5 सारखे रन आले, ड्रॉ, आउट. दोघं पण मागे चला. पुढचे दोन, पुढचे दोन. स्टार्ट. 2, पूनमचे 2 आणि नमनचा 1, म्हणजे पूनमला 2 मिळालेले आहेत. 2 आणि 1 मध्ये मोठं कोण आहे? 2, म्हणजे पूनमला 2 रन मिळालेले आहेत. चला पुन्हा एकदा डाव टाकू शकतात पूनम आणि नमन. चला स्टार्ट. हा, नमनचे 6, पूनमचे 2, म्हणजे नमनला 6 मिळालेत. ठीक आहे, चला पुढचा डाव टाका. सारखे येईपर्यंत खेळायचं आहे. चला पुढचा डाव टाका. स्टार्ट. पूनमचे 6, नमनचे 2. लिहिताय ना? हा, चला पुढचा डाव टाका. स्टार्ट. 6. चला पुढे. स्टार्ट. 6 आणि 3, पूनमचे 6. जास्त आहेत ते लिहायचे आहेत, कमीवाले लिहायचे नसतात. चलो स्टार्ट. 5 आणि 6, नमनला 6. चला स्टार्ट. 2 आणि 4, नमनचे 4. स्टार्ट. 5 आणि 3, पूनमचे 5. स्टार्ट. पूनमचे 6, नमनचे 4. स्टार्ट. 5 आणि 6, नमनचे 6. स्टार्ट. 6 आणि 2, पूनमचे 6 लिही हिमांशू. स्टार्ट. 2 सारखे आले, चला ड्रॉ.